आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरचा हा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. केंद्र शासनाचा बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊच्या अनुषंगाने राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा पारित केला असून या नियमामधील परिशिष्ट एक भाग तीन मधील कलम चार पोटकलम तीन नुसार ज्या ठिकाणी पोटकलम एक अंतर्गत खंड क नुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या इयत्तांमध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या एक किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत तसेच खंड ख नुसार इयत्ता सहावी ते आठवी यामध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या तीन किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत शाळा उपलब्ध नाही, तसेच पाच किलोमीटरच्या अंतराच्या आत माध्यमिक वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळा उपलब्ध नाही अशा राज्य शासनाने किंवा स्थानिक प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या लहान वस्तीमधील बालकांकरिता शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण देण्याच्या प्रयोजनार्थ वाहतूक भत्ता उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील ग्रामीण व शहरी क्षेत्रातील एकूण तीन हजार तीनशे एक्केचाळीस वसतिस्थाने व एकूण वीस हजार चारशे बावीस विद्यार्थी संख्या सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ, ब आणि क मध्ये नमूद केल्यानुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी पात्र ठरविण्यात आले आहेत. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या अर्थात निवासस्थान एक किलोमीटरच्या परिसरात व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या तीन किलोमीटरच्या परिसरात व इयत्ता नववी व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या पाच किलोमीटरच्या परिसरात शाळा उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता यावे यास्तव विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता देण्यासाठी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी सदरची वसतिस्थाने घोषित करण्यात येत आहेत.
सदर योजनेतील लाभार्थ्यांना वितरित करावयाची अनुज्ञेय रक्कम ही लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात यावी. या शासन निर्णयामुळे कोणतीही शाळा बंद केली जाणार नाही. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या संदर्भात हा शासन निर्णय महत्त्वाची माहिती देणार आहे. सदर महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.